ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
तात्यासाहेब महात्मा फुलेंची ज्योती सत्यवाणी. अनुष्ठान. बळवंतराव. प्रश्न: अनुष्ठानांपासून अथवा जप करण्यापासून निर्मिकास, देवाला काही संतोष होईल का? ज्योतिराव. उत्तर: नाही, कारण हे सर्व अज्ञानरूप अंधकारात बुडालेल्या बांधवांस बहुरूपी धूर्त ठकांचे लुटून खाण्याचे कृत्रिम सोंग आहे. बळवंतराव. तर मग अनुष्ठान घालून जप तप कसे करावे? ज्योतिराव. निर्मिकाने, देवाने एकंदर सर्व पदार्थ उत्पन्न केले आहेत. त्यापैकी प्रत्येक पदार्थांचा कोणत्या कोणत्या ठिकाणी कसा उपयोग करावा याविषयी रात्रंदिवस खटपट करून ध्यानस्थ होऊन त्याविषयी विचार करीत बसल्यानं निर्मिकाची अगाध शक्ती, अगाध चातुर्य व अगाध लीला होणार आहे. जातिभेद. यशवंतराव ज्योतिराव फुले. मानव प्राण्यात जातिभेद आहे किंवा नाही? ज्योतिराव फुले. मानवी प्राण्यात मूळ जातिभेद नाही. पशु पक्षी वगैरे प्रत्येक प्राण्यात जर जातिभेद नाही तर मानवी प्राण्यांतच जातिभेद कोठून असणार? आर्य ब्राह्मजे फक्त आपल्या अवयवांपासून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशा चार जाती उत्पन्न केल्या आहेत. तर मानवतेवर गाढव, कावळा, बैल वगैरे प्राणीमात्रांत ब्राह्मण कोणते आहेत हे तुम्ही मला दाखवू शकाल काय? केवळ भट्टब्राह्मणांच्या ग्रंथांविषयी आपण पक्का शोध केल्यावाचून फक्त त्यांच्या तोंडाच्या थापांवरून जातिभेदाचे थोतांड आपण अंधासारखे डोळे झाकून का मानितो? यशवंतराव. ब्राह्मण जे ब्राह्मण आणि शूद्र ते शूद्र किती जरी केले तरी शूद्रांचे ब्राह्मण कसे होऊ शकतील? त्याचप्रमाणे ब्राह्मणांचे शूद्र कसे होऊ शकतील? ज्योतिराव. कॉम्रेड, आर्य ब्राह्मणांचे शूद्र होऊ शकत नाहीत तर महामुनी ख्रिस्ताचार्यांच्या बंगल्यात हे भूदेव आर्य ब्राह्मण अतिशूद्र, मांग, महार वगैरे लोकांच्या पंक्तीस बसून मद्यपान का करतीत? यावरून ब्राह्मण सर्वत्र पूज्य ह्या वाक्याला प्रथम तुम्ही हरताळ लावा म्हणजे झालं. या धूर्त आर्य भट ब्राह्मणांनी हा काळ पावेतो आम्हा शूद्रातिशूद्रांस संस्कृत शिकण्याची बंदी केली होती, म्हणून आपणास त्यांच्या वेदातील गेम शोधून काढण्यास मार्ग उरला नव्हता. परंतु कर्नल लिंग्रँड, जेकब लुईसन्स वगैरे कित्येक ख्रिस्ती युरोपियन सत्पुरुषांस आम्हा शूद्रातिशूद्रांची दया येऊन त्यांनी वेदांमधील गोम बाहेर काढून जगप्रसिद्ध केले आहे.